नमस्कार मित्रांनो, प्रदूषण नियंत्रक मंडळामार्फत विविध पदांची पर्मनंट भरती केली जाणार आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र अशा उमेदवारांकडनं 28 एप्रिल 2025पर्यंत ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहे. यामध्ये वरिष्ठ लिपिक, कनिष्ठ लिपिक, परिचर, सहाय्यक, टेक्निशियनसारखी महत्त्वाची पदं भरली जाणार आहे. तुम्ही 10वी, 12वी किंवा विविध विषयातनं पदवी असाल तर तुम्ही अशा विविध पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहात. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, प्रत्येक पदासाठी वयोमर्यादा काय असायला हवी, संपूर्ण माहिती आज या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मित्रांनो, सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, सेंट्रल पोल्युशन कंट्रोल बोर्ड म्हणजेच CPCB मार्फत या ठिकाणी या वॅकन्सीज भरल्या जाणार आहे. मित्रांनो, परमनंट अशी पोस्ट आहे. जर तुम्हाला 2025मध्ये परमनंट असा जॉब पाहिजे असेल तर तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहात. वेगवेगळ्या पदांसाठी या ठिकाणी वॅकन्सीज भरल्या जाणार आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र अशा उमेदवारांकडनं 7 एप्रिल 2025पासून 28 एप्रिल 2025पर्यंत ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहे. आता कोणकोणती पदं या ठिकाणी भरली जाणार आहे ते तुम्ही डिटेलमध्ये बघू शकणार आहात. सर्वप्रथम सायंटिस्ट बी हे पद भरलं जाणार आहे. 22 जागा या पदाच्या या ठिकाणी भरल्या जाणार आहे, ज्यासाठी तुमचं वय 35 वर्षापर्यंत असणं आवश्यक असणार आहे. मित्रांनो, यामध्ये रिझर्व्ह कॅटेगरीच्या उमेदवारांसाठी देखील वयाची सूट दिली जाणार आहे. त्याचे डिटेल देखील आपण पुढे बघणार आहोत. यामध्ये कॅटेगरी वाईज वॅकन्सीचं डिस्ट्रीब्युशन बघू शकणार आहात. या पदासाठी 56,100 ते 1,77,500 प्रमाणे पगार तुम्हाला दिला जाणार आहे. त्यानंतर पुढची जी पोस्ट आहे असिस्टंट लॉ ऑफिसरची असणार आहे. एक जागा असणार आहे. 30 वर्षापर्यंत तुमचं वय असणं आवश्यक असणार आहे, ज्यासाठी 44,900 ते 1,42,400 प्रमाणे पगार तुम्हाला दिला जाणार आहे. हे तुमचं बेसिक असणार आहे. या बेसिकनुसार तुम्हाला हा पगार या ठिकाणी दिला जाणार आहे. सातव्या वेतन आयोगानुसार हा पगार तुम्हाला प्रत्येक पदासाठी दिला जाणार आहे. पुढचं जे पद आहे मित्रांनो, सिनियर टेक्निकल सुपरवायझर हे पद असणार आहे, ज्यासाठी तुम्ही बघू शकता 30 वर्षापर्यंत वय असणं आवश्यक असणार आहे. 2 जागा असणार आहे. 44,900 ते 1,42,400 सेम स्केल तुम्हाला या ठिकाणी या पदासाठी दिलं जाणार आहे. त्यानंतर पुढचं पद जे आहे सिनियर सायंटिफिक ऑफिसर म्हणजेच असिस्टंट हे पद असणार आहे. या पदासाठी तुम्ही बघू शकता वॅकन्सीचं कॅटेगरी वाईज डिस्ट्रीब्युशन कसं असणार आहे. 4 जागा असणार आहे. 30 वर्षापर्यंत तुमचं वय असणं आवश्यक असणार आहे आणि यासाठी देखील तुम्हाला 35,400 ते 1,12,400 पगार दिला जाणार आहे. नंतर टेक्निकल सुपरवायझर या पदासाठी 5 जागा असणार आहे. 30 वर्षापर्यंत तुमचं वय असणं आवश्यक असणार आहे. त्यानंतर मित्रांनो, असिस्टंट या पदासाठी 4 जागा असणार आहे, ज्यासाठी 30 वर्षापर्यंत तुमचं वय असणं आवश्यक असणार आहे. त्यानंतर accountant assistant, junior translator, senior ड्राफ्ट्समनसारखी पदं देखील या ठिकाणी भरली जाणार आहे आणि या प्रत्येक पदासाठी 30 वर्षापर्यंत तुमचं वय असणं आवश्यक असणार आहे. किती वॅकन्सी असणार आहे, किती एज लिमिट तुमचं असणं आवश्यक असणार आहे, त्याचे संपूर्ण डिटेल तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहात आणि या प्रत्येक पदासाठी 35,400 ते 1,12,400 प्रमाणे पगार तुम्हाला दिला जाणार आहे.
त्यानंतर मित्रांनो, ज्युनियर टेक्निशियन हे पद आहे. या पदासाठी 27 वर्षापर्यंत तुमचं वय असणं आवश्यक असणार आहे आणि यासाठी 25,500 ते 81,100 प्रमाणे पगार दिला जाणार आहे. त्यानंतर पुढचं जे पद आहे senior laboratory assistant, upper division clerk, data entry operator, stenographer grade 2, junior laboratory assistant या प्रत्येक पदासाठी किती वॅकन्सी असणार आहे ते त्याचे डिटेल तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहे. या प्रत्येक पदासाठी 25,500 ते 81,100 या बेसिकप्रमाणे पगार तुम्हाला दिला जाणार आहे आणि त्यासाठी 27 वर्षापर्यंत तुमचं वय असणं आवश्यक असणार आहे. त्यानंतर मित्रांनो, lower division clerk, field attendant, multitasking स्टाफसारखी महत्त्वाची पदं देखील या ॲडव्हर्टाइजमेंटमार्फत भरली जाणार आहे, ज्यासाठी 19,900 ते 63,200 प्रमाणे पगार तुम्हाला दिला जाणार आहे. त्याचे देखील डिटेल तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. मित्रांनो, या प्रत्येक पदासाठी काय एज्युकेशन क्वालिफिकेशन असायला हवं याचे देखील डिटेल आपण या ठिकाणी आज या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही बघू शकता, यामध्ये जे रिझर्व्ह कॅटेगरीचे उमेदवार आहे त्यांना वयाची विशेष सूट असणार आहे, जसे की SC STसाठी 5 वर्ष, OBCसाठी 3 वर्ष, तर फिजिकली डिसेबल जे उमेदवार आहेत त्यांच्यासाठी 10, 13 आणि 15 वर्ष त्यांच्या कॅटेगरीनुसार या ठिकाणी वयाची विशेष सूट देण्यात आलेली आहे. या व्यतिरिक्त एक्स सर्व्हिसमन असतील, विडोज वुमेन्स असतील, त्यांच्यासाठी देखील या ठिकाणी वयाची विशेष तरतूद करण्यात आली. याची डिटेल तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहे. तुमच्या माहितीसाठी ही PDF मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेली आहे. आता मित्रांनो, प्रत्येक पदासाठी काय एज्युकेशन क्वालिफिकेशन असायला हवं याची डिटेल तुम्ही या ठिकाणी बघू शकता. यामध्ये सायंटिस्ट बी हे जे पद आहे या पदासाठी कोणत्याही विषयातून, म्हणजे हे ते विषय दिलेले आहे, जसे की सिव्हिल इंजिनिअरिंग असेल, इन्व्हायरमेंटल इंजिनिअरिंग असेल, instrumentation, chemical engineering, mechanical, artificial intelligence, computer science, information technology या विषयातून तुमची इंजिनिअरिंगची पदवी असणं आवश्यक असणार आहे. ज्या उमेदवारांनी या विषयातून मास्टर डिग्री घेतली आहे, म्हणजे इंजिनिअरिंगमधनं मास्टर की केलेली आहे, अशा उमेदवारांना या ठिकाणी विशेष प्राधान्य देण्यात येणार आहे. या व्यतिरिक्त ज्या उमेदवारांनी केमिस्ट्री विषयातनं मास्टर पदवी घेतलेली आहे, एन्व्हायरमेंटल सायन्समधनं किंवा मायक्रोबायोलॉजी या विषयातनं मास्टर डिग्री घेतलेली आहे आणि जे नेट क्वालिफाय किंवा PhD उमेदवार आहे, अशा उमेदवारांना देखील या पदासाठी ॲप्लिकेशन करता येणार आहे. पुढचं जे पद आहे असिस्टंट लॉ ऑफिसर हे पद असणार आहे. यासाठी तुमच्याकडे लॉची पदवी असणं आवश्यक असणार आहे. बरोबर तुमच्याकडे 5 वर्षाचा अनुभव दिलेल्या विषयातनं या ठिकाणी मागितलेला आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढचं जे पद आहे सिनियर टेक्निकल सुपरवायझर हे पद असणार आहे. या पदासाठी तुमच्याकडे इन्स्ट्रुमेंटेशन इंजिनिअरिंगमधली पदवी असणं आवश्यक असणार आहे. ज्या उमेदवारांनी इन्स्ट्रुमेंटेशन किंवा इलेक्ट्रॉनिक इंजिनिअरिंग विषयातनं पदवी घेतलेली आहे आणि 3 वर्षाचा अनुभव संबंधित विषयाचा तुमच्याकडे आहे तर तुम्ही ॲप्लिकेशन करू शकणार आहात. नंतर पुढचं पद आहे सिनियर सायंटिफिक असिस्टंट. या पदासाठी सायन्स विषयातून मास्टर डिग्री आणि 2 वर्षाचा अनुभव या ठिकाणी मागितलेला आहे. नंतर टेक्निकल सुपरवायझर या पदासाठी mechanical engineering, electronic engineering, instrumentation engineering, electrical engineering या विषयातनं पदवी आणि 3 वर्षाचा एक्सपिरियन्स या ठिकाणी मागितलेला आहे. असिस्टंट हे जे पद आहे या पदासाठी तुमच्याकडे कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेची पदवी असणं आवश्यक असणार आहे आणि दिलेला टायपिंग स्पीड म्हणजे तुमच्याकडे या ठिकाणी मागितलेला आहे.
मित्रांनो, पुढचं जे पद आहे अकाउंटंट असिस्टंट हे पद असणार आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता कॉमर्स विषयातनं पदवी आणि 3 वर्षाचा अकाउंटंट्स, ऑडिट, कॅश हँडलिंग किंवा बाकीच्या रिलेटेड वर्क जे आहे त्याच्याशी संबंधित अनुभव तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे. त्यानंतर ज्युनियर ट्रान्सलेटर या पदासाठी मास्टर डिग्री हिंदी विषयातनं किंवा इंग्लिश विषयातनं किंवा दिलेल्या विषयातनं तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे आणि असेच उमेदवार या पदासाठी या ठिकाणी ॲप्लिकेशन करू शकणार आहात. त्यानंतर सिनियर ड्राफ्ट्समन हे पद आहे. सिव्हिल इंजिनिअरिंगमधनं पदवी या ठिकाणी मागितलेली आहे. त्याचबरोबर 3 वर्षाचा एक्सपिरियन्स देखील या पदासाठी असणं अनिवार्य असणार आहे. ज्युनियर टेक्निशियन या पदासाठी इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग डिप्लोमा आणि 1 वर्षाचा रिलेव्हंट फील्डचा एक्सपिरियन्स या पदासाठी तुमच्याकडे मागितलेला आहे. त्यानंतर सिनियर लॅबोरेटरी असिस्टंट या पदासाठी 12वी सायन्स कोणत्याही मान्यताप्राप्त बोर्डातून तुमचं कंप्लीट असणं आवश्यक असणार आहे. त्याच व्यतिरिक्त 3 वर्षाचा दिलेल्या विषयाचा अनुभव तुमच्याकडे असेल तर तुम्हाला या ठिकाणी ॲप्लिकेशन करता येणार आहे. आता ज्या उमेदवारांनी सायन्समधनं डिग्री केलेली आहे अशा उमेदवारांना या ठिकाणी विशेष प्राधान्य देखील देण्यात येणार आहे. त्यानंतर पुढचं अप्पर डिव्हिजन क्लर्क हे जे पद आहे या पदासाठी कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी आणि 35 वर्ड पर मिनिट इतका इंग्लिशचा आणि 30 पर वर्ड मिनिट हिंदीचा इतका टायपिंग स्पीड तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे. यामध्ये इंग्लिश किंवा हिंदी दोघांपैकी कोणताही एक स्पीड तुमच्याकडे असेल तरी देखील तुम्ही ॲप्लिकेशन करू शकणार आहे. त्यानंतर बघू शकता डाटा एंट्री ऑपरेटर या पदासाठी 12वी सायन्स आणि दिलेल्या विषयातनं अशा पद्धतीचा स्पीड तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे. स्टेनोग्राफ ग्रेड 2 यासाठी देखील 12वी तुमची पूर्ण असणं आवश्यक असणार आहे. ज्युनियर लॅबोरेटरी असिस्टंटसाठी 12वी सायन्स, लोअर डिव्हिजन क्लर्कसाठी देखील 12वी तुमच्याकडे मागितलेली आहे. फील्ड अटेंडंटसाठी 10वी उत्तीर्ण असणं आवश्यक असणार आहे. मात्र तुमची 12वी असेल तर या ठिकाणी उत्तमच तुम्हाला प्राधान्य देण्यात येणार आहे. मल्टीटास्किंग स्टाफ या पदासाठी देखील 10वी उत्तीर्ण उमेदवार या ठिकाणी ॲप्लिकेशन करू शकणार आहात. मित्रांनो, यामध्ये फी तुम्ही बघू शकता आहात. काही पदांसाठी 2 तासाची एक्झाम असणार आहे, त्यांच्यासाठी 1000 रुपये, तर काही पदांसाठी 1 तासाची एक्झाम असणार त्यांच्यासाठी 500 रुपये इतकी परीक्षा शुल्क असणार आहे. या संदर्भाची अधिक डिटेल तुम्हाला वेबसाईटवरनं मिळणार आहे, तिथे जाऊन देखील तुम्ही चेक करू शकणार आहे. या व्यतिरिक्त जे SC, ST, physically disable, ex serviceman आणि वुमेन कॅन्डिडेट आहे अशा उमेदवारांना फीमधनं एक्सटेन्शन देण्यात आलेलं आहे, म्हणजे सूट देण्यात आलेली आहे. अशा उमेदवारांना फक्त 2 तासाच्या एक्झामसाठी 250 रुपये आणि 1 तासाच्या एक्झामसाठी 150 रुपयेची या ठिकाणी भरायचे आहे. याची देखील डिटेल तुम्ही चेक करू शकणार आहात. ऑनलाईन पद्धतीने फी पे करणं तुम्हाला आवश्यक असणार आहे. बाकी डिटेल तुम्ही या ठिकाणी चेक करू शकणार आहे. फॉर्म भरतेवेळी जो ईमेल ॲड्रेस, मोबाईल नंबर तुम्ही देणार आहे तो चालू स्थित असलेला देणं आवश्यक असणार आहे. फॉर्म तुम्ही www.cpcb.nic.in या संकेतस्थळावरती जाऊन भरू शकणार आहे. या संकेतस्थळाची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेली आहे. मित्रांनो, यामध्ये पात्र अशा उमेदवारांना written test, skill test, trade test, interview अशा वेगवेगळ्या स्तरातून जावं लागणार आहे आणि त्यानंतर तुमची या ठिकाणी निवड केली जाणार आहे. त्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी तुम्हाला बोलवलं जाणार आहे आणि त्यानंतर तुमची फायनल जॉईनिंग या ठिकाणी केली जाणार आहे. बाकी जॉईनिंग केल्यानंतर काही वर्ष तुमचा प्रोबेशन पिरियड असणार आहे आणि या प्रोबेशन पिरियडमध्ये तुमचा परफॉर्मन्स सॅटिस्फॅक्टरी असेल तर तुम्हाला परमनंट देखील केलं जाणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. याबाबतचे सविस्तर अपडेट, सविस्तर माहिती तुम्हाला हे जे संकेतस्थळ आहे www.cpcb.nic.in यामधनं मिळणार आहे. या संकेतस्थळाची लिंक देखील आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी दिलेली आहे, तिथे जाऊन याबाबत सविस्तर अपडेट घेऊ शकणार आहात. मित्रांनो, व्हिडिओ हा महत्त्वपूर्ण होता. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.